नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर ती म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे की विधानसभा निवडणूक झालेली आहे आणि बऱ्याच योजना अशा आहेत की त्या मंजूर झालेल्या आहेत, परंतु त्याचं वाटप जे आहे तर ते अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. तर मग त्या योजना कोणत्या आहे, म्हणजे योजना ज्या आहे मंजूर झालेल्या आहे परंतु त्याचं वाटप थकीत आहे, तर अशा थकीत योजना कोणत्या आहेत की त्या योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे किंवा लवकरात लवकर त्याचं वाटप होणार आहे. तर त्या योजना कोणत्या आहेत, त्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना त्या योजनांचा लाभ भेटणार आहे, ही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्या 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जे थकीत अनुदान आहे किंवा थकीत योजना आहेत तर त्या थकीत योजनांचे पैसे आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की त्या योजना कोणत्या आहेत आणि त्यांचा लाभ हा शेतकरी मित्रांपर्यंत केव्हा पोहोचणार आहे. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, आता सध्या चालू आहे राज्याचं अर्थसंकल्पी अधिवेशन. तर हे अर्थसंकल्पीय अधिवेशन 21 मार्च 2025 पर्यंत चालू राहणार आहे आणि त्यानंतर म्हणजे 22 मार्च पासून एक अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 मार्च 2025 पासून हे ज्या काही योजना आहेत तर या सर्व योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि हे जे काही अनुदान मिळणार आहे तर ते किती तारखेपर्यंत मिळणार आहे किंवा किती तारखेच्या अगोदर मिळणार आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही अनुदान मी सांगणार आहे तर हे सर्व अनुदान 31 मार्च 2025 पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती देखील आता सूत्रांकडून मिळालेली आहे. तर आता त्या योजना कोणत्या आहेत, तर त्यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे ativrishti nuksan bharpai. तर शेतकरी मित्रांनो, 2023 मध्ये बऱ्याच म्हणजे 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती पूरपरिस्थिती असेल, चक्रीवादळ असेल, अशा नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि या शेती पिकांचं नुकसान झाल्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना म्हणजे 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ativrishti nuksan bharpai ही मंजूर झालेली आहे, परंतु तिचं वाटप मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालेलं नव्हतं. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा आता अशी अपेक्षा होती की आता ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतं की नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, हे सर्व अनुदान जे की मंजूर झालेलं आहे तर ते आणि थकीत आहे असं सर्व अनुदान आता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचा आपण विचार केला तर 66 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर केले होते आणि त्यामध्ये 6,500 हजारांपेक्षा जास्त याद्या सुद्धा मंजूर केलेल्या होत्या, ज्या की त्यांनी KYC केलेले आहे. KYC याद्या सुद्धा झालेल्या होत्या, तरी सुद्धा शेतकरी बांधव म्हणजे शेतकरी बांधवांनी KYC सुद्धा केलेली होती, परंतु तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नाही, त्यामुळे ते आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBT योजनेचं थकीत अनुदानाचे पैसे सुद्धा जे आलेले नाहीत, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाही, तर ते सुद्धा आता 15 दिवसांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता आहे तर तो हप्ता सुद्धा याच महिन्यात म्हणजे मार्च एंडिंग पर्यंत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार असल्याची देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यानंतर कापूस आणि सोयाबीन जे अनुदान आहे शेतकरी मित्रांनो, आता कापूस सोयाबीनचं अनुदान आपण मंजूर झालेलं आहे हे या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु ते अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेलं नव्हतं, तर ते सुद्धा आता 31 मार्च अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता PM किसानचे जे थकीत हप्ते आहेत, म्हणजे काही शेतकरी बांधवांना PMचा 17वा असेल किंवा 18वा असेल, 19वा असेल हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाही आणि काही काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सुद्धा 5वा हप्ता वर्ग करण्यात आलेला नाही. तर असे म्हणजे जे थकीत हप्ते आहेत PM किसानचे आणि नमो शेतकरीचे, तर ते सुद्धा थकीत हप्ते आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, तेही 31 मार्च अगोदर. तर शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसाचं जे अनुदान आहे ते देखील आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये 2024 आणि 2023 मध्ये सततच्या पावसाने शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान केलं होतं आणि हे नुकसान भरपाई सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही वर्ग करण्यात आलेली नाही, तर ती सुद्धा आता 31 मार्च पूर्वी म्हणजे येत्या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती या सर्व योजनांची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, आता Pik vima जमा होण्यास सुरुवात देखील होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.